कमी झाला अशी शपथ घेत आहे जी मी स्त्री पुरुष समानतेच्या यापुढेही शिक्षेचे पालन करेल माझा सामाजिक परिवार माझा समाज यामध्ये जाणीव जागृतीसाठी आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदेश भारतीय जनता पार्टीतर्फे पूर्ण प्रत्येक जिल्ह्यामध्ये निदर्शने करण्यात येणार आहेत त्यांचं मुख्य कारण असं की बदलापूरमध्ये ज्या आमच्या चिबुकली बहिणीवर अत्या लैंगिक अत्याचार झाले त्या घटनेचा निषेध म्हणून आणि त्या मुलीच्या कुटुंबाच्या पाठीमाग भारतीय जनता पक्ष आणि राज्य सरकार आहे लोकर, अ, हे आम्ही त्यांना ठामपणे विश्वास देऊ इच्छितो आणि या ज्या नराधामानं हा अत्याचार केला त्याला फाशी झालीच पाहिजे आणि त्याला फाशी तर होणारच पण त्याला लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये केस लढून आता फास्ट ट्रॅक केसमध्ये कोर्टामध्ये हे प्रकरण जाणार आहे असं शासनानं जाहीर केलेलं आहे पण आमची विनंती आहे शासनाला आणि न्यायाधीशांना की ताबोडतोब आणि लवकरात लवकर या नराधामाला फाशी दिली पाहिजे आणि मी या आणि या प्रदेश भारतीय जनता पक्षाच्या आदेशावरून आज नांदेडमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षातर्फे महिला मोर्चातर्फे युवा मोर्चातर्फे सर्वांतर्फे आज निदर्शने करण्यात आली छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्यासमोर हे निदर्शने करून त्यांच्यावर फाशीची सजा झाली पाहिजे अशी आम्ही मागणी केलेली आहे आणि त्या पीडित कुटुंबाच्या पाठीमागं भारतीय जनता पक्ष खंबीरपणे उभे राहील आणि त्यांना न्याय मिळवून देईल ही आम्ही त्यांना ग्वाही देऊ इच्छितो आणि मी आजच्या दिवशी मी देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी काही पोलिसवाल्याला निलंबित केले आणि त्या जे लैंगिक अत्याचार केला त्या आरोपीला अटकही झाली पण मला त्यांनाही विनंती करायची आहे की आपलं राजकीय वजन खर्च करून त्याला लवकरात लवकर फाशी द्यावी